Walmik Karad आणि विष्णू चाटे यांच्या जामीन अर्जावर वीस जानेवारी रोजी म्हणजेच सोमवारी सुनावणी होणार आहे. आरोपीच्या वकिलानं पुढची तारीख मागितल्यानं न्यायालयानं वाढीव तारीख दिली. खंडणी प्रकरणात कराड आणि चाटे यांनी जामिनासाठी अर्ज केला होता. कराड याच्या वकिलांनी तारीख आता वाढवून घेतली. महत्वाची अपडेट आहे. Walmik Karad आणि विष्णू चाटे या दोघांच्या जामीन अर्जावर आता वीस जानेवारी अर्थात सोमवारी सुनावणी होणार आहे. आरोपीच्या वकिलानं पुढची तारीख मागितल्यानं न्यायालयानंही आता वाढीव तारीख दिली. खंडणी प्रकरणात कराड आणि चाटे यांनी जामिनासाठी अर्ज केला होता. कराडच्या वकिलांनी आता तारीख वाढवून घेतली. महत्वाची अपडेट आहे. Walmik Karad आणि विष्णू चाटे या दोघांच्या जामीन अर्जावर वीस जानेवारी रोजी सोमवारी आता पुढची सुनावणी होणार आहे. आरोपीच्या वकिलांनी आता तारीख वाढवून मागितली होती आणि न्यायालयानं सुद्धा वाढीव तारीख दिली आहे. खंडणी प्रकरणात कराड आणि चाटे यांनी जामिनासाठी अर्ज केला होता. कराडच्या वकिलांनी आता तारीख वाढवून घेतली. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडून. ज्ञानेश्वर, काय माहिती आहे?
आज Walmik Karad याच्या खरी प्रकरणाची सुनावणी केज न्यायालयात होती. त्या त्यानुसार आज होती, मात्र त्याचे वकील आज त्या ठिकाणी उपस्थित राहिले नाहीत आणि त्यांनी तारीख पुढे मागून घेतली. Walmik Karad सध्या खंडणी प्रकरणामध्ये चौदा दिवसाच्या न्याय न्यायालयीन कोठडीमध्ये आहे आणि न्यायालयीन कोठडीची सुनावणी झाल्यानंतर त्याच्या वकिलांनी जामिनासाठी अर्ज केला होता आणि त्यावर आज सुनावणी होती खरं तर, मात्र त्याचे वकील आज न्यायालयात हजर झाले नाहीत आणि त्यांनी पुढची तारीख मागून घेतली आणि त्यानुसार न्यायालयाने Walmik Karad याला वीस तारखेला या Walmik Karad याच्या जामिनाच्या अर्जावर वीस तारखेला सुनावणी ठेवलेली आहे आणि त्या त्याचप्रमाणे याच खंडणी प्रकरणातील दुसरा आरोपी विष्णू चाटे याचा देखील जामिनाची सुनावणी वीस तारखेला होणार आहे.
धन्यवाद ज्ञानेश्वर या माहितीसाठी. कराड आणि चाटेच्या जामीन अर्जावर आता वीस जानेवारीला सुनावणी होणार आहे.